नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, यापूर्वीच्या दोन सेशनमध्ये आपण घड्याळावरचे काही क्वेश्चन्स कव्हर केलेले आहे. ठीक आहे, अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपल्याला त्याच्यानंतरचे क्वेश्चन बघायचं आहे. ठीक आहे, तर बघा प्रश्न स्क्रीनवरती काय दिलेला आहे, घड्याळ या टॉपिकवरचे आपल्याला क्वेश्चन बघायचे आहे. तर बघा प्रश्न, एका घड्याळात सकाळचे बरोबर 8 वाजले आहेत, दुपारी 3 वाजेपर्यंत त्या घड्याळातील तास काटा किती अंशातून फिरतो? ठीक आहे, आता बघा या ठिकाणी काय करायचं आहे, तर बरोबर किती वाजलेले आहेत सकाळचे? सकाळचे बरोबर 8 वाजले आहेत. ठीक आहे, सकाळचे बरोबर 8 वाजले आहेत. तर 3 वाजेपर्यंत, सकाळचे 8 ते दुपारचे 3 वाजेपर्यंत मग एकूण तास किती होईल? एकूण मित्रांनो 7 तास होणार. ओके, सकाळचे 8 पासून 3 वाजेपर्यंत एकूण 7 तास होईल. ठीक आहे, मग त्याच्यानंतर तास काटा एका तासाला 30 डिग्री फिरतो, मी तुम्हाला कालच सांगितलं होतं. ठीक आहे, मग या ठिकाणी हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, तास काटा हा एका तासात किती डिग्री, तर 30 डिग्री म्हणजे 30 अंश पुढे सरकतो. ओके, किती? 30 अंश पुढे सरकतो. तर 7 तासाला किती फिरेल? आता हे 7 तासाचा किती पुढे जाईल? मग या ठिकाणी मी 7 गुणिले 30 करू शकतो. ठीक आहे, मग 7 गुणिले 30 बरोबर किती येईल? 7 त्रिक 21, हा 0 या ठिकाणी 210 डिग्री काय होईल, पुढे सरकेल. किती? 210 डिग्री. ऑप्शन डी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे. समजलं सर्वांना? आणखी एक पॉईंट सांगितलं होतं मी, तर तास काटा दर तासाला, ठीक आहे, तास काटा हा एका मिनिटाला, तास काटा एका मिनिटाला किती डिग्री, तर 6 डिग्री अंश पुढे सरकतो. एका मिनिटाला 6 डिग्री अंश पुढे सरकतो. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. दररोज आपल्याला अशाच पद्धतीने शिकायला मिळतील. चला पुढचा प्रश्न बघूया.
बघा, प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, 5 तासाचे 25 सेकंदाशी गुणोत्तर किती? ओके, गुणोत्तर विचारले. मग आता बघा, सुरुवातीला काय दिलेलं आहे प्रश्नामध्ये, 5 तास, त्याच्यानंतर 25 सेकंद. ठीक आहे. आता बघा, हे जे एकक आहे हे सारखे पाहिजे गुणोत्तरामध्ये, गुणोत्तरात एकक सारखे पाहिजे. या ठिकाणी तास आहे, सेकंद आहे, मग तासाची आपण सेकंद करू शकतो, करू शकतो की नाही? मग काय करायचं सरळ, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे 1 तास बरोबर किती सेकंद, 1 तास बरोबर किती सेकंद येईल, नाही तर सरळ सरळ 1 तास बरोबर किती, 60 मिनिटे. ओके, मग 1 तास बरोबर 60 मिनिटे, तर 60 मिनिटे बरोबर किती येईल, 5 तासाची काढायची आहे ना आपल्याला. मग एका तासाचे 60, तर 5 तासाची किती मिनिटे होईल, 300 मिनिटे. किती, 300 मिनिटे. मग आता 300 मिनिटेचे आपल्याला सेकंदामध्ये कन्वर्ट करावं लागेल. मग 1 मिनिट बरोबर किती, 60 सेकंद. मग या ठिकाणी गुणाकार करा, 6 त्रिक 18, 1 2 3, 3 0 या ठिकाणी लिहून घ्यायचे. किती झाले, 18,000 सेकंद. मग 5 तासाचे किती सेकंद झाले, 18,000 सेकंद. ओके, त्याच्यानंतर गुणोत्तरात हे 25 सेकंद तर ऑलरेडी दिलेलं आहे. मग आता काय करायचं, भागाकार. ठीक आहे, 25ने भाग जाईल, 25 एक 25. आता 25 या ठिकाणी किती येईल, सरळ सरळ 720 येईल. ठीक आहे, गुणाकार करून बघा, म्हणजेच आपल्या प्रश्नाचा आन्सर किती येईल, 720 1. ठीक आहे, गुणोत्तर प्रमाण अशाच पद्धतीने सॉल्व करावं लागतो. ऑप्शन डी बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर मिळालेला आहे. ओके, पुढचा प्रश्न बघूया.